मंडळी, आपल्या प्रत्येकाला जेव्हा बाहेर जायचं असतं पार्टीला, फंक्शनला, तेव्हा आपण मस्त टाप टिप तयार होऊन जातो, हो ना? पण घरी मात्र आपण कसे राहतो? आणि त्यात अशी बरीच घरं आहेत जिथे सतत पाहुणे येत असतात, त्यामुळे मग त्यावेळेला खूप जास्त आपली तारांबळ उडते. आपण पटापट तयारीच्या मागे लागतो, काहीतरी व्यवस्थित कपाटातनं शोधतो जे कर-, जेणेकरून ते आपल्यावरती छान दिसेल आणि घरात आलेल्या पाहुण्यांना सुद्धा प्रसन्न वाटेल, हो ना? पण तुम्हाला मी असे सोल्युशन सांगणार आहे आज जेणेकरून तुम्ही घरी व्यवस्थित राहू शकता. शिवाय घरातलं जे इंडोर तुमचं फॅशन सेन्स आहे ना ते सुद्धा व्यवस्थित मेंटेन ठेवू शकता. हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरात कोणते कपडे घालायला हवेत आणि घरात कशा पद्धतीने आपण ते कॅरी करायला हवेत. सगळ्यात पहिलं, दिवसभर तुम्ही घरी थांबणार असाल आणि जर तुम्हाला नाईट सूट घालायचं म्हणजे घालायची सवय असेल किंवा घालायला आवडत असेल तर मग नाईट सूट्स मार्केटमध्ये मिळतात. एकतर असतात शॉर्ट पॅन्ट्स आणि टी शर्ट अस-, असलेले असं, असे सेट असतात, किंवा तर तुम्हाला मोठे म्हणजे लॉंग पॅन्ट्स मिळतात आणि त्यावरती टी शर्ट मिळतात. सो हे खूप कम्फर्टेबल आउटफिट आहे. हेच कपडे घालून तुम्ही मग नंतर मार्केटमध्ये, गार्डनमध्ये वॉकसाठी अशा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा जाऊ शकता. बऱ्याचदा असं घडतं की घरात महिला कधीतरी साड कधीतरी गाऊनमध्ये असतात आणि मग त्यांना मार्केटमध्ये जाताना चेंज करावं लागतं, कुर्ती घालावी लागते, साडी नेसावं लागतं आणि वगैरे वगैरे. असं काही परत परत तुम्हाला चेंज करण्याची गरज पडू नये यासाठी तुम्ही ट्रेंडी असे नाईट सूट घेऊ शकता जे दिवसभर सुद्धा तुम्ही वापरू शकता. Not just की तुम्ही रात्री झोपताना ते वापरायचे, पण दिवसभर सुद्धा तुम्ही नाईट सूट घालून घरात आणि इतर ठिकाणी सुद्धा वापरू शकता. दुसरं, ट्रेंडी पॅटर्नचे गाऊन. आता तुम्ही म्हणाल की गाऊनमध्ये कुठे आलेत पॅटर्न? गाऊनमध्येही खूप पॅटर्न मिळतात. महत्त्वाचं, तुम्ही कशा पद्धतीचा गाऊन वापरताय ह्यावरती सुद्धा ते ठरतं. आता बऱ्याचदा काय होतं, किचनच्या ओट्याजवळ जेव्हा आपण काम करतो तेव्हा जर तुम्ही किचनमध्ये वापरण्यात येणारं एप्रन घालत नसाल तर मग किचनच्या ओट्याच्या इथे जे काही घाण असेल किंवा तर मसाले असतील किंवा पाणी असेल ते डिरेक्टली तुमच्या पोटाजवळ किंवा तर तुमच्या पोटाच्या आसपासच्या जागेवरती म्हणजे त्या कपड्यावर लागून तिथे डाग निर्माण होतो किंवा डाग पडतो. आणि म्हणूनच मग त्या काय होतं तर आपण फक्त किचनमध्ये किंवा घरातली कामं करताना आपण तो पर्टिक्युलर गाऊन घालतो आणि मग बाहेर जाताना वेगळा गाऊन घालतो. असं होता कामा नये. तर तुम्ही घरात वापरताय तो गाऊन जर तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा असेल तर मग किचनमध्ये काम करताना आवर्जून एप्रन वापरा, जेणेकरून तुमच्या, तुमचा जो कपडा आहे तो खराब होणार नाही. दुसरा मुद्दा, जेव्हा तुम्ही गाऊन सिलेक्ट करताय तेव्हा गाऊनचे वेगवेगळे पॅटर्न्स येतात, वी नेकमध्ये, गोल नेकमध्ये किंवा तर शॉर्ट गाऊनसुद्धा मार्केटमध्ये मिळतात. असे वेगवेगळे गाऊन किंवा कफ्तान गाऊनही मिळतात आणि kaftan gown any time trending दिसतात. सो असे काही गाऊन जर तुम्ही सिलेक्ट केले ना तर तुम्हाला परत परत ते गाऊन बदलायची गरज नाही. म्हणजे दिवसातून दोन ते तीन वेळा कपडे चेंज करायची गरज नाही. सकाळी एक गाऊन घातलं की तुम्ही तो दिवसभर इझिली वापरू शकता. तिसरं, आता हा उपाय खूप लोकं करू शकतात, ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्टचा. तुम्ही जर वर्कआउटला जात असाल, वॉकला जात असाल तर अशा वेळेला सुद्धा कम्फर्टेबल आउटफिट म्हणून तुम्ही ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट ह्याचा वापर करू शकता.
महत्त्वाचं, हे जे ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट्स आहेत हे फक्त स्किन टाईट नाही तर अजूनही वेगवेगळ्या फिटिंग्सचे मिळतात, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये मिळतात. तुम्ही तुमच्या बजेटनुसार निवडू शकता. याने काय होईल तर घरात अचानक जर कोणी पाहुणे आले तर तुम्ही ऑकवर्ड होणार नाही, शिवाय तुमची तारंबळ सुद्धा उडणार नाही. चौथी टिप त्या मुलींसाठी आहे ज्या मुलींना ट्रॅक पॅन्ट किंवा नाईट सूट घालायला आवडत नाही आणि त्यांना घरात वावरताना खूप कम्फर्टेबल आउटफिटची गरज असते. मेन म्हणजे तुम्ही काय घालू शकता तर शॉर्ट फ्रॉक. मध्यंतरी मी काही असे व्हिडिओज केले की तुम्ही फॅब्रिक घेऊन त्यापासून गाऊन किंवा तर ड्रेसेस शिवून घेऊ शकता. तसेच वेगवेगळे फॅब्रिक्स तुम्ही तुमच्या टेलरकडे घेऊन जा आणि मग त्यांना सांगा की तुम्हाला कशा पद्धतीचे शॉर्ट फ्रॉक हवेत. तुम्ही तुमच्या मेजरनुसार फ्रॉक बनवून घेऊ शकता आणि महत्त्वाचं ते तुम्ही चांगलं फॅब्रिक निवडून आणि प्रॉपर स्टिचिंग केलं तर साधारण तुमचे सहा ते सात महिने इझिली त्या एका आउटफिटमध्ये तुम्ही घालवू शकता. सो तुम्ही एक साधारण वेगळा पॅटर्न ठरवा आणि अशी लूज फ्रॉक तुम्ही घरातही घेऊन घरातही घालून वावरू शकता. आणि जेव्हा तुम्हाला कुठे खालती दूध किंवा तर इतर कोणते प्रॉडक्ट्स आणायला जायचं आहे किंवा खालती राऊंड मारायला जायचं आहे फ्रेंडसोबत, तेव्हा सुद्धा तुम्हाला पुन्हा चेंज करायची गरज नाही, तुम्ही त्याच आउटफिटमध्ये इझिली वावरू शकता. पाचवं, आता ज्या महिलांना गाऊन घालून फिरायची सवय नाही आहे, अशा माझ्या ओळखीत खूप मैत्रिणी आहेत की त्यांना गाऊन घालून जमत नाही, का तर गाऊनमध्ये सतत पाय अडकतो किंवा तर गाऊन कधी कधी खूप जास्त लेंदी असतो, म्हणजे हाईटने पायाच्या इथे येतो, अडकतो. तर अशा वेळेला त्यांना काय घालायला आवडतं तर कुर्ती, एकदम लूज कुर्ती आणि लूज प्लाझो पॅन्ट्स, त्या ह्याच्यामध्ये खूप कम्फर्टेबल असतात, त्यांना खूप इझी वाटतं. याशिवाय जर तुम्ही कुर्ती घातली आणि प्लाझो पॅन्ट घातली आहे तर ते आउटफिट तुम्ही बाहेरही जाऊन यूज करू शकता, किंवा तर जर तुम्हाला कुर्ती नको आहे तर मग कुर्ती चेंज करून बाहेर जाताना तुम्ही दुसरी कुर्ती त्या प्लाझो पॅन्टला मॅच करेल अशी कुर्तीसुद्धा घालू शकता. एकंदरीत तुम्हाला जर घरात सुद्धा खूप क्लासी दिसायचं आहे आणि खूप जास्त सुंदर दिसायचं आहे, ऑफकोर्स प्रत्येकाची इच्छा असते की छान दिसावं, सुंदर दिसावं, टापटीप दिसावं, असं जर वाटत असेल तर या काही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करू शकता आणि घरात सुद्धा तुम्ही खूप कम्फर्टेबली वापरू वावरू शकता. शिवाय घरात आलेले किंवा तर अचानक शेजारची काकू आली आहे किंवा मावशी आली किंवा कोणीही आलंय ते सुद्धा तुम्हाला बघून असं म्हणणार नाही की अरे काय अवतार केलाय, असे कमेंट्सच तुम्हाला मिळणार नाहीत. सो हे सगळे टिप्स तुम्ही नक्की फॉलो करू शकता. कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा Lokmat Sakhi.